फ्युचर कंटिन्युअस टेन्स गाईज आज आपण पाहत आहोत फ्युचर कंटिन्युअस टेन्समध्ये वाक्य कसे बोलले जातात लेट्स बिगिन फ्युचर कंटिन्युअसचा फॉर्म्युला असा असतो सब्जेक्ट प्लस विल बी प्लस व्ही आय एन जी प्लस ऑब्जेक्ट प्लस ॲडवर यावर काही एक्झाम्पल्स पाहूया मी उद्या नवीन पुस्तक वाचत असेल आय विल बी रीडिंग न्यू बुक टुमॉरो आय विल बी रीडिंग न्यू बुक टुमॉरो लोहार कुऱ्हाड बनवत असेल ब्लॅक स्मिथ विल बी मेकिंग ॲक्स ब्लॅक स्मिथ विल बी मेकिंग ॲक्स औषध विक्रेता गोळ्या विकत असेल केमिस्ट विल बी सेलिंग टॅबलेट्स केमिस्ट विल बी सेलिंग टॅब्लेट्स ते नवनवीन कल्पना सुचवत असतील दे विल बी सजेस्टिंग न्यू आयडियाज दे विल बी सजेस्टिंग न्यू आयडियाज वडील लग्नामध्ये रडत असतील फादर विल बी क्राईंग इन मॅरेज फादर विल बी क्राईंग इन मॅरेज गाईज आता आपण यांचे क्वेश्चन्स कसे होतात हे सुद्धा पाहूया यांचे क्वेश्चन्स करायचं असेल तर फॉर्म्युला असा होतो विल प्लस सब्जेक्ट प्लस बी प्लस व्ही आय एन जी प्लस ऑब्जेक्ट प्लस ॲडवर लेट सी एक्झाम्पल्स मी उद्या नवीन पुस्तक वाचत असेल का विल आय बी रीडिंग न्यू बुक टुमॉरो विल आय बी रीडिंग न्यू बुक टुमॉरो लोहार कुऱ्हाड बनवत असेल का विल ब्लॅक स्मिथ बी मेकिंग ॲक्स विल ब्लॅक स्मिथ बी मेकिंग ॲक्स औषध विक्रेता गोळ्या विकत असेल का विल केमिस्ट बी सेलिंग टॅब्लेट्स विल केमिस्ट बी सेलिंग टॅब्लेट्स ते नवनवीन कल्पना सुचवत असतील का विल दे बी सजेस्टिंग न्यू आयडियाज विल दे बी सजेस्टिंग न्यू आयडियाज वडील लग्नामध्ये रडत असतील का हे उत्तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मला सांगणार आहात आता आपण पाहूया यांचे निगेटिव्ह सेंटेन्सेस गाईज निगेटिव्ह सेंटेन्सेस फ्युचर कंटिन्युअसमध्ये फॉर्म्युला असा असतो सब्जेक्ट प्लस वोंट प्लस बी प्लस व्ही आय एन जी प्लस ऑब्जेक्ट प्लस ॲडवर मी उद्या नवीन पुस्तक वाचत नसेल आय वोंट बी रीडिंग न्यू बुक टुमॉरो आय वोंट बी रीडिंग न्यू बुक टुमॉरो लोहार कुऱ्हाड बनवत नसेल ब्लॅकस्मिथ वोंट बी मेकिंग ॲक्स ब्लॅकस्मिथ वोंट बी मेकिंग ॲक्स औषध विक्रेता गोळ्या विकत नसेल केमिस्ट वोंट बी सेलिंग टॅबलेट्स केमिस्ट वोंट बी सेलिंग टॅब्लेट्स ते नवनवीन कल्पना सुचवत नसतील दे वोंट बी सजेस्टिंग न्यू आयडियाज दे वोंट बी सजेस्टिंग न्यू आयडियाज वडील लग्नामध्ये रडत नसतील हे उत्तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात काही आता ह्याच्या पुढे आपण हे निगेटिव्ह सेंटेन्सेसचे सुद्धा प्रश्न करू शकतो यांचा फॉर्म्युला निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सेस यांचा फॉर्म्युला असा असेल वोंट प्लस सब्जेक्ट प्लस बी प्लस व्ही आय एन जी प्लस ऑब्जेक्ट प्लस ॲडवर लेट सी सम एक्झॅम्पल्स मी उद्या नवीन पुस्तक वाचत नसेल का औषध विक्रेता गोड़ विकत नोट के ते नवनवीन कल्पना सुचवत नसतील का वोंट दे बी सजेस्टिंग न्यू आयडियाज वोंट दे बी सजेस्टिंग न्यू आयडियाज वडील लग्नामध्ये रडत नसतील का ह्याचं आन्सर तुम्ही मला कॉमेंट करून नक्की सांगा गाईज आज या व्हिडिओमध्ये आपण फ्युचर कंटिन्युअस टेन्सवरील भरपूर वाक्य पाहिले आहेत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू